मी चिमनलाल विठ्ठलदास चाल रहिवासी गोने शंकर. इथे आम्ही आहे ना तकरीबन 60 वर्षापासून राहतो आणि येथे नवीन कायदा, म्हणजे नवीन कायदा नाही की नवीन इथे चाल कमिटी लोकांनी काय म्हणतो, 171 काय माणसं रहिवासी आहे, त्याच्यामध्ये थोड्या माणसाने पैशाची लाभ दाखवून त्याला हे करतात आहे. ते आम्ही इथे जमलेले माणसं आम्ही आहे. आम्ही थोडे माणसं इथे 50-60 माणसं आतापर्यंत, आणखी जमा पण होईल पुढे. माझी इच्छा हे आहे की आम्हाला घरचे बदल घर पाहिजे, पैसे नाही पाहिजे. या संमतीने आम्ही मुख्यमंत्री महोदयाला आणि राष्ट्रमंत्रीला आम्ही लेटर भेटायची लेटर पाठवल्याचे हे देत आहे.
जागृती चिमणलाल विठ्ठलदास चाळ कमिटीची मुख्यमंत्र्यांकडे धाव. लोअर परेल येथे राहणाऱ्या चिमणालाल विठ्ठलदास चाळीतील रहिवाशांची फसवणूक होत असल्याचे माननीय मुख्यमंत्री यांची घेणार चाळ रहिवाशी भेट. चिमणलाल विठ्ठलदास या चाळीतील रहिवाशी मागील 4 पिढ्यानपिढ्या आधीपासून येथे राहतात. या चाळीच्या जमिनीचे स्वयंघोषित मालक पुनिकिम रिअलेटर्स आणि काही चाळ कमिटी सदस्य हे चाळीत राहणाऱ्या रहिवाशांना नाहक मानसिक त्रास देऊन चाळ रिकामी करण्याकरिता जबरदस्ती करत आहेत. तसेच पैशाचे आमिष दाखवत चाळीतील रहिवाशांना जबरदस्ती करून सर्वांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. सदर चाळीतील बऱ्याचशा रहिवाशांना या ठिकाणी पुनर्विकास व्हावा असे वाटत आहेत. तसेच सदर चाळीचे मूळ मालक आणि स्वयंघोषित मालक पुनिकिम रिअलेटर्स यांचा न्यायालयात खटला प्रलंबित असूनही या ठिकाणी रहिवाशांची दिशाभूल करण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. मात्र मुंबई सारख्या ठिकाणी हक्काचे घर असावे हीच इच्छा मनात धरून त्यांच्या प्रस्तावाला बळी न पडता तो प्रस्ताव नामंजूर व्हावा यासाठी बैठक देखील झाली. या ठिकाणी आयुष्याची 70 वर्षे गेली आहेत. या मातीशी नाळ जोडली गेलेली आहे. शासनाच्या आदेशानुसार कोणीही घरावाचून वंचित राहणार नाही यासाठी उपाययोजना शासन करत आहेत. चाळीतील रहिवाशांना हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण व्हावे वाटत आहे. आमची पुढील पिढी कुठे जाणार? आम्हाला घराच्या बदल्यात घर मिळावे हीच आशा बाळगत मंत्री महोदय यांची भेट घेऊन चर्चा करणार आहोत असे माध्यमांशी बोलताना सांगितले. तसेच आम्हाला न्याय देऊन विकासाच्या दृष्टिकोनातून पुनर्विकास होण्यास मदत करावी ही आम्हा चाळीच्या वतीने विनंती चे पत्र मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना ईमेलद्वारे केले आहे.
सबसे पहले तो ये चिमनलाल विठल, ये जो पीछे मेंबर्स दिख रहे हैं, छोटे भाई बहन जो दिख रहे हैं, वो हमारे कुछ ही जो साथी है, अब तो 50 लोग हैं ये जो हमारे साथ में आउट ऑफ 174। तो यहाँ पे हमको ऐसा इंटीमेट किया गया है कि यहाँ पे रीडेवलपमेंट हो नहीं सकता, क्योंकि कुछ लिटिगेशंस है ओनर के और न्यू लैंडलॉर्ड के, तो उसी वजह से वो कारण बता रहे हैं कि रीडेवलपमेंट नहीं हो सकता। और ये जो यहाँ पे पीछे जो खड़े हैं भाई बहन हमारे, उनको घर के बदले घर चाहिए. उनको एक मार्केट वैल्यू से बहुत ही कम अमाउंट ऑफर की जा रही है हम सभी को, और वो बहुत ही उस वैल्यू में आज उसी जगह के बगल की बिल्डिंग में हम घर नहीं ले सकते, तो उतना अमाउंट वैलिड है ही नहीं, हमें चाहिए ही नहीं. पहली बात तो हमें घर के बदले घर उसी जगह पे बनाकर चाहिए, ये हमारी मांग है. तो ये फिलहाल हमारी जो चाल है, जो हमारी कमेटी है, वो सब हमारे सब मतलब लोगों को दबा के 174 मेजोरिटी है टोटल घर की, और उसमें से जब वोटिंग हुआ था एजीएम में तो उस वक्त हमारी 60-40 का रेशियो आया था. 40% लोगों को नहीं जाना था और 60% लोगों को जाना था. जाना था इन the sense पैसा लेके उनको एग्जिट होना था, उनको वैकेंट करनी थी लैंड. तो बेसिकली ये फिलहाल ऐसा प्रोपागेंडा चल रहा है और हमारी लड़त, हमारी फाइट ये है कि हमें घर के बदले घर चाहिए, that's it. और 180 लोगों के लिए हम लड़ रहे हैं, हम सिर्फ ये 50 लोगों के लिए नहीं लड़ रहे हैं. जो भी 174, 180 हमारे जो घर हैं, हम उनके लिए लड़ रहे हैं. हाँ, और कायदे के अनुसार हम इंटीमेशन लेटर्स भी अभी जैसे भाई ने बताया कि हम सीएम, डीसीएम सभी हमारे जो मंत्री हैं उनको हम लेटर्स भेजेंगे इसके रिगार्डिंग.
Bureau report, Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.